आपल्या हिंदू धर्मात बजरंगबली हनुमानाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. हनुमानाची रोज पूजा केली जाते. आयुष्यात कोणतेही संकटे येत नाहीत अशी धारणा हनुमानाच्या पूजेने आहे. अष्टसिद्धी आणि नवनिधींचा हनुमानाला आशीर्वाद आहे. हनुमान आयुष्यातील प्रत्येक संकटे दूर करतो अशी धारणा आहे. शास्त्रामध्ये हनुमंतराय हे ऊर्जा, शक्ती, ज्ञान, भक्ती आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी हनुमान जन्मोत्सव सर्वात शुभ मानला जातो. तर बघा, यंदा चैत्र शुक्ल पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती साजरी केली जाणार आहे, ज्याला हनुमान जन्मोत्सव असंही म्हणतात. यावेळी चैत्र पौर्णिमा तारीख ही बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजून वीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि ही तारीख तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजून बावन्न मिनिटांनी समाप्त होईल. अशा परिस्थितीत हनुमान जन्मोत्सवाचा महान उत्सव बारा एप्रिल रोजी आपण सर्वजण साजरे करणार आहोत. हनुमान जयंतीच्या दिवशी दोन शुभ मुहूर्त निर्माण झालेले आहे. पहिला शुभ मुहूर्त बारा एप्रिल रोजी सकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांपासनं ते नऊ वाजून अकरा मिनिटांपर्यंत आहे आणि त्यानंतर सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासनं आठ वाजून आठ मिनिटांपर्यंत आहे. यावेळी हनुमान जयंतीला हस्त नक्षत्राचा शुभयोग देखील तयार झालेला आहे आणि त्याचबरोबर व्याघ्रयोग देखील तयार होत आहे. तर या शुभयोगांमध्ये प्रत्येक आईला आपल्या मुलांची खूप काळजी असते. माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये, प्रत्येक क्षेत्रांमध्ये त्यांना यश मिळावं, मग ती अभ्यास असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल, शेती असेल, त्यामध्ये त्यांना यश मिळावं यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हनुमान मंदिरामध्ये ही एक वस्तू जी आहे तर ती दान करायची आहे. ही वस्तू दान केल्यामुळे काय होईल तर मुलांना सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे जे आहेत तर ते दूर होतील, त्यांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना खूप यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंटमध्ये ओम हन हनुमते नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून हनुमानाची तुमच्या मुलांवरती भरभरून कृपा होईल. बघा, आत्ताच्या या सध्याच्या कलियुगामध्ये जे चिरंजीवी देवता आहे ते म्हणजे हनुमंतराय. हनुमंतरायांचं जे मंदिर आहे प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक ठिकाणी असतं. हनुमंतरायांची उपासना जर आपण केली भक्तीने, श्रद्धेने, तर कितीही आपल्या जीवनामध्ये दुःख असेल, कष्ट असेल तर ते दूर होत असतात. कर्ज असेल तर ते समाप्त होत असतं. भूत प्रेत पिशाच सर्वच हे हनुमंतरायांना घाबरत असतात. त्यांना अष्टसिद्धी नवनिधीचे दाता म्हटलं जातं. इतकं महत्त्व हे आपल्या जीवनामध्ये हनुमंतरायांचं आहे. तर हनुमंतरायांच्या मंदिरामध्ये आपल्या मुलांसाठी मुलींसाठी जर आपण ही एक वस्तू दान केली तर मुलांना नक्कीच प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. बघा, तुमचा मुलगा किंवा मुलगी कितीही लहान असली तरीही त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायाने बघा आपल्या हिंदू धर्मात दान करायला किती महत्त्व दिलं जातं. आपण जर ओंजळभर दिलं तर आपल्याकडे ते देवी देवता ओंजळीपेक्षा दुपटीने आणि तिपटीने परत आपल्याला रिटर्न करत असतात. दानाला विशेष महत्त्व असल्यामुळेच आपल्याला हे दान जे आहे तर ते आपल्या मुलांसाठी मंदिरामध्ये करायचं आहे. तर काय करायचं आहे बघा, जर तुमच्या मुलांच्या संबंधित तुम्हाला अशा अडचणी येत असतील तर मुलं लहान आहे, खूप आजारी पडतात, हट्टीपणा करतात, चिडचिडपणा करतात, त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, मुलांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या चालूच राहतात. त्याच बरोबर बघा काही मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांचं अभ्यासातलं लक्ष हे विचलित होत असेल, मुलांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे संकट हे चालूच राहत असतील, खूप नोकरीसाठी प्रयत्न करतात, खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात पण तरीही त्यांना पाहिजे तशी मनाजोगती नोकरी मिळत नाही. जरी नोकरी मिळाली तरीही पाहिजे तसा पगार मिळत नाही. बघा काही वेळेस काय होतं, मुलांना नजर लागते. ही नजर घरातल्यांची, बाहेरच्यांची, कोणाचीही लागू शकते. त्यामुळे काय होतं की मुलांच्या स्वभावामध्ये आपल्याला चेंज जाणवतो. त्यामुळे मुलं हट्टी होतात, चिडचिडे होतात, आईवडिलांचं ऐकत नाही, मोठ्यांचं ऐकत नाही. अशा पद्धतीच्या समस्या आपल्यासमोर येतात. मुलं जर सतत आजारी पडत असेल आणि त्याचबरोबर मुलं अभ्यास करत नसेल, त्याचबरोबर काहीतरी मुलांच्या लग्न जमण्यामध्ये अडचण येत असेल आणि त्याचबरोबर जर मुलांना काहीतरी विघ्न आहे तुम्हाला असं वाटत असेल, सतत मुलांच्या आयुष्यामध्ये काहीतरी विघ्न येत असेल तर त्यासाठी माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता घराच्या बाहेर पडलेली आहे, मग ती सुखरूप घरी यावी असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं. अर्थात काय, मुलांच्या कोणत्याही समस्या आपल्या जीवनात असेल त्या समस्या दूर करण्यासाठी, त्यांचं प्रत्येक संकटांपासून संरक्षण करण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करत असताना मनामध्ये कुठेही किंतु परंतु येऊन द्यायचं नाही. बघा, ज्या वेळेस आपण दान करतो, उपाय करतो, सेवा करतो तर ती अगोदरच आपल्याला कोणाला सांगायची नसते. दान करत असताना, उपाय सेवा करत असताना ते गुप्त ठेवायचं तितकंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे हाही उपाय करत असताना तो गुप्त ठेवण्याचा प्रयत्न करा. उपाय केला की त्यानंतर तो तुम्ही विसरून जायचा आहे. आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आंघोळ करायची आहे स्वच्छ, आपली रोजची घरातील जी देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. दिवसभरामध्ये संध्याकाळी कधीही तुम्ही हा उपाय करू शकता.
तर एक नारळ जो असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. एक लाल कलर कलरचा जो कलावा असतो बघा तर तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो हे पूजेच्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. नारळ घेत असताना ते जटावाला नारळ असावं याची काळजी घ्या. त्यानंतर तुम्हाला पाच झेंडे घ्यायचे आहे, जे केशरी कलरचे झेंडे असतात बघा, मंदिरांमध्ये आपण वरती लावलेले असतात. तर अशाच पद्धतीने अगदी छोटे मोठे केवढेही घेऊ शकतात. तर हे केशरी कलरचे झेंडे, त्यावरती हनुमानाचा फोटो असेल, प्रभू श्री रामचंद्रांचा फोटो असेल किंवा साधे आपले प्लेन केशरी कलरचे झेंडे असतील तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. अगदी छोट्यातले छोटे जरी घेतले तरीही चालेल. किती घ्यायचे आहे तुम्हाला तर ते पाच केशरी कलरचे झेंडे तुम्हाला घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मुलांना जमिनीवरती बसवायचं आहे. मुलांना ज्यावेळेस तुम्ही जमिनीवरती बसवणार आहात त्यावेळेस पूर्व पश्चिम चेहरा होईल याची काळजी घ्या. नारळ घ्यायचा आहे, त्यावरती तुम्हाला तुमच्या मुलांच्या संबंधित जी काही तुमची इच्छा आहे तर ती इच्छा व्यक्त करत करत जो कलावा आपण घेतलेला आहे तर तो पाच वेळेस तुम्हाला गुंडाळायचा आहे. आणि त्यानंतर हे जे नारळ आहे मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे तुम्हाला सात वेळेस उतरवायचं आहे. उतरवत असताना माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही दुःख, दोष, अडचणी, संकटे आहेत तर ते सर्व दूर झालेले आहे अशा पद्धतीचा भाव तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर ते पाच झेंडे आणि हे नारळ घेऊन तुम्हाला हनुमंतरायांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. एक चारमुखी दिवा सुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे चमेलीच्या तेलाचा तयार करून. चारमुखी दिवा सर्वात प्रथम तिथे प्रज्वलित करायचा. त्यानंतर हे नारळ हनुमंतरायांच्या चरणी ठेवायचं आहे. नाही तिथे चरणी ठेवता आलं तर आजूबाजूला मंदिरात जिथे कुठे जागा तुम्हाला व्यवस्थित भेटेल तिथे तुम्ही ठेवू शकता. फक्त मंदिराच्या परिसरामध्ये ठेवायला विशेष महत्त्व आहे. चरणी ठेवता आलं तर अतिशय उत्तम. त्यानंतर जे पाच झेंडे आपण घेतलेले आहे तर ते तुम्हाला मंदिरामध्ये कुठेही तुम्ही लावू शकता. अगदी खिडकीला, मंदिराच्या आजूबाजूला कुठेही तुम्हाला ते पाच झेंडे जे आहेत तर ते लावायचे आहे. त्यानंतर तिथे बसून तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. झेंडे लावायला विसरू नका. अतिशय प्रभावी असा हा उपाय असतो. ज्यावेळेस मंदिरामध्ये आपण झेंडे दान करतो, ज्या प्रकारे झेंडा उडतो त्या प्रकारे आपल्या मुलांची प्रगती होत राहते. जितके हे झेंडे जास्त हवेमुळे उडत राहतील तितके आपल्या मुलांची उंच उंच प्रगती होत असते. त्यामुळे झेंडे लावायला अजिबात विसरू नका. झेंडे लावल्यामुळे मुलांचा मंगळ, बुध, गुरु, शुक्र हे सर्व ग्रह शांत होतात आणि नारळ हे आपल्याला तिथे मुलांची नजर काढून आपण ठेवलेलं आहे. हनुमंतरायांना प्रार्थना करा, माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही दुःख, दोष, अडचणी आहेत तर ते सर्व दूर करा. तुमची अखंड कृपा माझ्या मुलांवरती असू दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.